हाय, नमस्कार. Sangitakitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुर्मा पुरी, पनीर कुर्मा किंवा व्हेज कोल्हापुरी असंही म्हणू शकतो. त्यासाठी ज्या भाज्या लागतात त्या आता आपण पाहूया. तर त्यासाठी मी फ्लावर घेतला, कांदा, गाजर, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, फरसबी, वाटाण्याच्या शेंगा, आलं लसूण, 2 बटाटे आणि अर्ध ओलं नारळ आणि 1 चमचा खसखस घेतली आहे. तिला आपण अर्धा तास पाण्यात भिजत ठेवूया. आता आपण भाज्या स्वच्छ करून घेऊया, निवडून घेऊया. या आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत ना, त्या अगोदर मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि नंतर कट केल्या. हे बघा, मी आता ह्या सगळ्या भाज्या निवडून आणि कट करून घेतल्या. तर चला आपण आता पुढची कृती करूया. त्यासाठी आपण हे काही खडे मसाले घेतले आहेत. त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 दालचिनीचा तुकडा, 2 विलायची, 2 लवंग आणि स्टार फुलाचे 2 पाकळ्या. आता त्यासाठी जे वाटण लागतं ना, त्याच्यासाठी आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया. त्यामध्ये कांदा, ओलं नारळ, आलं लसूण, टोमॅटो आणि जे आपण खडे मसाले घेतले हे ते घालून घेऊया. आता त्याला वाटून घेऊया.
कोथिंबीर राहिली होती, कोथिंबीरही घालून घेऊया आणि त्याचं वाटण करून घेऊया. थोडं पाणी घालून त्याचं बारीक वाटण करून घेऊया. असं बारीक वाटण करून घेऊया. आता ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत आणि पनीर आहेत ना, त्याला आपण तेलामध्ये पूर्णपणे तळून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये अगोदर आपण बटाटा तळून घेऊया. बटाटा तळण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, बाकीच्या भाज्या पटकन तळल्या जातात. बटाटा तळून घेताना आपण त्याला चेक करूया की तो शिजला आहे की नाही. तर शिजला की काढून घ्यायचा. आता फ्लावर घालून घेऊया. फ्लावर तळायला जास्त वेळ लागत नाही, तो पटकन तळला जातो.
फ्लावर तळून झाला की त्यालाही बाउलमध्ये काढून घेऊया आणि आता गाजर घालून घेऊया. आता गाजर तळून झाले, त्याला बाउलमध्ये काढून फरसबी घालूया. फरसबी तळून घेऊया. आपली फरसबी तळून झाली, आता तिलाही बाउलमध्ये काढून घेऊया आणि वटाणे घालूया. वटाणे तेलामध्ये टाकले ना की ते उडतात, त्यामुळं थोडंसं झाकणच ठेवायचं त्यावर आणि तळून घ्यायचे, नाहीतर आपल्या चेहऱ्यावरही उडू शकतं. थोड्या थोड्या वेळाने चेक करून पाहायचं की ते उडतायत की नाही. नाही उडले की आपण झाकण काढून घ्यायचं आणि आपले वाटाणे तळलेले काढून घेऊया. अशा पद्धतीने आपल्या सगळ्या भाज्या तळून झाल्यात. आता आपण शेवटी त्यामध्ये पनीर तळून घेऊया. पनीर तळताना गॅस मोठाच ठेवायचा आणि त्याला सारखं मिक्स किंवा हलवायचं नाही, त्याला थोडंसं शांत तळून द्यायचं. थोड्या थोड्या वेळाने त्याला चमच्याने हलवायचं, नाहीतर आपलं पनीर तेलामध्ये विरघळतं.
तळलेलं पनीर काढण्यासाठी मी एका बाऊलमध्ये कोमट पाणी घेतलं, त्यामध्ये मीठ घातलं आणि त्यात आता आपण हे तळलेलं पनीर घालूया, कारण तळलेलं पनीर जर तसंच वरती ठेवलं तर ते कडक होतं, त्यामुळे त्या पाण्यात घालायचं, आपलं पनीर सॉफ्ट राहतं. अशा पद्धतीने आपले सगळं पनीर तळून झाले. आता जे जास्तीचं तेल आहे ना ते आपण काढून घेऊया, कारण हे खूप तेल आहे भाजीसाठी. तर त्यातलं मी काही काढून घेतलं आणि बाकीचं तेल आपण राहून देऊया भाजीसाठी. आता त्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते घालून घेऊया आणि त्याला पूर्णपणे तळून देऊया कमी गॅसवर. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत तळून घेऊया. यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून घेतला आणि आपलं मिश्रण पुन्हा तळून देऊया चांगलं तेल सुटेपर्यंत.
आता आपला मसाला तळून झाला आहे, तर त्यामध्ये आपण काही मसाले घालूया. यामध्ये कोल्हापुरी मसाला, लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि हळद हे घालून घेऊया आणि पुन्हा परतून घेऊया. 2 ते 3 मिनिट परतून झाल्यानंतर आपण ज्या भाज्या फ्राय करून घेतल्या किंवा तळून घेतलेल्या आहेत ना, त्या घालून घेऊया. थोडंसं पाणी घालून घेऊया आणि एकत्रित करून घेऊया. आता यामध्ये आपण थोडंसं कोमट पाणी घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. 2 ते 3 मिनिट भाजी शिजवून देऊया आणि शेवटी आपण त्यामध्ये पनीर घालून घेऊया आणि पुन्हा 2 मिनिट गॅसवर भाजीला मंद आचेवर तयार होऊन देऊया. तयार आहे आपल्या व्हेज कुर्मा किंवा व्हेज कोल्हापुरी. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत आणण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. Sangitakitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.